हॉटेलमध्ये मिळतो तसा पांढरा शुभ्र आणि मोकळा असा pulav आज आपण घरच्या घरी अगदी कमी साहित्यात कसा बनवता येईल ते बघणार आहोत. स्वागत आहे सर्वांचं Sarika's deshi videshi padarthमध्ये.
हॉटेलमध्ये मिळतो अगदी तसाच pulav आज आपण इथे बघणार आहोत. तर यासाठी इथे मी एक वाटी pulav rice घेतलेला आहे, म्हणजेच जो बिर्याणी राईस आपण म्हणतो तो राईस आपण इथे घेतलेला आहे, जो pulav आणि बिर्याणी या दोन्हीलाही वापरला जातो. तर एक वाटी हा तांदूळ मी इथं स्वच्छ धुवून घेतलेला आहे दोनदा आणि आता आपण हा झाकून बाजूला करून ठेवूयात. तर जे व्हेजिटेबल्स आहेत ते आपण इथं कटिंग करून घेऊयात. तर सगळ्यात आधी इथे मी कांदा लांब लांबट असा चिरून घेतलेला आहे. त्यानंतर इथं मी गाजर चिरून घेतलेला आहे, तेही आपल्याला लांबट असं चिरून घ्यायचं आहे आणि त्याचे काप करून घ्यायचे आहेत. त्यानंतर इथे मी एक बटाटा घेतलेला आहे, त्याच्याही आपल्याला मध्यम आकाराच्या फोडी करून घ्यायच्या आहेत.
त्यानंतर इथे मी अर्धा वाटी वाटाणा घेतलेला आहे, त्याचबरोबर चार मिरच्या इथे मधोमध कट करून घेतलेल्या आहेत. मिरच्या इथे मी लांबट अशा मधोमध कट करून घेतलेल्या आहेत. तर आता फोडणीमध्ये इथे मी तीन चमचे तेल घेतलेलं आहे. यामध्ये टाकायचं आहे मोहरी, एक इंच दालचिनी, काळी वेलची, लवंग आणि काळी मिरी आपल्याला इथे टाकायचे आहेत. तर जे काही खडे मसाले तुमच्याकडे असतील ते तुम्ही वापरले तरीही चालेल. आता थोडंसं दोन मिनटं परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला ही हिरवी मिरची आहे ती आधी टाकायची आहे, ज्यामुळे तिखटपणा येतो व्यवस्थित. त्यानंतर कांद्याचे काप टाकायचे आहेत, तेही थोडेसे परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आपल्याला वाटाणा टाकून तो व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. त्यानंतर इथे गाजर टाकायचा आहे. कांदा टाकल्यानंतरच वाटाणा टाकायचा आहे, ज्यामुळे व्यवस्थित परतला जातो. आणि आता या सगळ्या भाज्या एक दोन ते तीन मिनटं व्यवस्थित परतून घ्यायच्या आहेत. त्यानंतर बटाटाही इथे मी टाकलेला आहे. तर याच्यामध्ये आता थोडंसं मीठ टाकायचं आहे, ज्यामुळे भाज्या या लवकर शिजतात. आणि व्यवस्थित परतून झाल्यानंतर याच्यामध्ये आता एक चमचा आलं आणि लसणाची पेस्ट टाकायची आहे, ज्यामुळे मस्त अशी चव येते pulawला आपल्या. त्यानंतर व्यवस्थित परतून घ्यायचं आहे दोन मिनटं. आणि आता याच्यामध्ये जो तांदूळ आपण स्वच्छ धुवून ठेवलेला होता तो तांदूळ इथे टाकायचा आहे. हा तांदूळ आपल्याला भिजत ठेवायची अजिबात गरज नाहीये, पटकन हा pulav होतो.
आणि एकदम मोकळा असा pulav तयार होतो. तर हा तांदूळ इथे मी सगळा टाकून घेतलेला आहे. आता दोन मिनटं आपल्याला या भाज्यांमध्ये हा तांदूळ व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. ही एक महत्त्वाची स्टेप आहे. व्यवस्थित तांदूळ परतून घेतला तर pulav हा आपला एकदम मोकळा आणि सुळसुळीत होतो. आता तांदूळ व्यवस्थित परतून झालेला आहे. तर याच्यामध्ये आता आपल्याला पाणी टाकायचं आहे. तर इथं आपण गरम पाणी वगैरे अजिबात काही गरज नाही आहे टाकायची. इथे आपण गार पाणी घेणार आहोत आणि अगदी जेवढा तांदूळ आहे त्याच्यात डबल पाणी इथं आपण वापरणार आहोत. तर एक वाटी तांदूळ होता त्यामुळे इथे आपण दोन वाटी हा पाणी घेतलेला आहे आणि आता व्यवस्थित हा तांदूळ या पाण्यामध्ये आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर इथे मी कोथिंबीर टाकलेली आहे थोडीशी आणि इथे आता चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आणि मीठ टाकून झाल्यानंतर इथे आपल्याला एक चमचा तूप टाकायचं आहे. तुपानेही भात व्यवस्थित असा मोकळा आणि चविष्ट बनतो. आता हे सगळे पदार्थ व्यवस्थित आपल्याला या पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत आणि आता झाकून ठेवायचं आहे आणि थोडंसं झाकण आपल्याला इथं उघडं ठेवायचं आहे, ज्यामुळे वाफ ही निघून जाईल. तर पंधरा मिनिटांनी तुम्ही बघत असाल इथे व्यवस्थित असा pulav आपला तयार झालेला आहे. आणि चमच्याने मी तुम्हाला असा मोकळा करून दाखवते भात, मस्त असा मोकळा असा pulav इथे तयार झालेला आहे. आता हा सगळा pulav जो आहे तो एक वेळ आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे, ज्यामुळे सगळ्या भाज्या या पुलावमध्ये व्यवस्थित मिक्स होतात आणि pulav हा ओव्हरकुक होत नाही. तर तयार झालेला आहे इथे आपला हॉटेल स्टाईल pulav, जो घरच्या घरी अगदी पंधरा मिनिटात तयार होतो आणि चव मात्र त्याची अप्रतिम लागते. तर तुम्हीही ही रेसिपी जरूर करून बघा, कशी झाली ती मला कमेंट करून सांगा आणि Sarika's deshi videshi padarth या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनवरही क्लिक करा आणि अशाच नवनवीन चवी घेत राहा आणि पदार्थ बनवत राहा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत.